नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कला तिच्या डेस्कवरती बसून काम करत असते. अद्वैतने तिच्यासाठी कॉफी आणलेली असते. हे रोहिणीने पाहिलेलं असतं आणि रोहिणी म्हणते आता जाऊन मला काहीतरी करावं लागेल असा विचार करून ती त्या डेस्कवरती येते आणि हळूच मागून येऊन कॉफी सांडते आणि असं दाखवते की चुकून धक्का लागला आणि रोहिणीच्या धक्क्यामुळे जी काही कॉफी असते ती पूर्णपणे कलाने बनवलेल्या डिझाईनवरती सांडली गेलेली असते. कला म्हणते, त्यानंतर रोहिणी अशी ॲक्टिंग करते की अरे बापरे, माझ्या हाताला खूप भाजला आहे, खूपच भाजला आहे, मी जाऊन पटकन थंड पाण्यामध्ये हात बुडवते असं समजून नाटक करून ती हसत हसत तिथून निघून गेलेली असते आणि कलाची डिझाईन पूर्णपणे खराब झालेली असते. कला अद्वैतला म्हणत असते, आता मी काय करू, ही डिझाईन ही डिझाईन इतक्या मेहनतीने मी बनवलेली पूर्णपणे डिस्ट्रॉय झाली असं ती म्हणत असते. अद्वैत म्हणतो, मी तुला म्हणालो होतो कॉफी पिऊन घे, तर तू पिली नाही. त्यानंतर सांडलेल्या कॉफीवरून कलाची हील सटकली जाते आणि ती अद्वैतच्या मिठीमध्ये येते आणि अद्वैत तिला पूर्णपणे घट्ट धरलेलं असतं. तो तिच्याकडे पाहतो आणि ती देखील त्याच्याकडे पाहत असते. ऑफिसमध्ये कॉफीच्या निमित्ताने या दोघांमध्ये झालेली जवळीकता आपल्याला पाहायला मिळाली आहे. अद्वैतने पूर्णपणे तिला सांभाळून ठेवलेलं असतं आणि ती देखील त्याच्याकडे पाहत असते. त्यानंतर तिला आठवते की आपण ऑफिसमध्ये आहोत. ती त्याला म्हणते की प्लीज सर, ऑफिसमध्ये आहोत असं म्हणल्यानंतर अद्वैत म्हणतो, मी कुठे धरलं, तूच तर आली ना माझ्याकडे, असं तो तिला म्हणत असतो. त्यानंतर ती म्हणत असते, सांडली ना कॉफी माझ्या डिझाईनवरती, तू कशाला आलास कॉफी घेऊन. त्यानंतर अद्वैत म्हणतो, तू घ्यायची ना कॉफी, मी तुला सांगितलं होतं ऑलरेडीच की कॉफी पिऊन घे, छान वाटेल तुला, तूच पिली नाही, असं त्या दोघांमध्ये डिस्कशन झालेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि तो म्हणतो की मी तुला म्हटलं होतं कॉफी घेऊन पिऊन घे आणि स्पेशल ट्रीटमेंट मी तुला दिली. कला म्हणत असते, मी एक नॉर्मल एम्प्लॉई आहे, मला या स्पेशल ट्रीटमेंटची काहीही गरज नाही आहे. ठीक आहे, बाकीच्या एम्प्लॉईला तुम्ही अशी स्पेशल ट्रीटमेंट देतात का, मलाच का? अद्वैत म्हणतो नाही, कारण मला तुझी सवय झालेली आहे असं अद्वैत म्हण म्हणतो. त्यानंतर कला म्हणते की काय म्हणाला तू, काय म्हणाला, मला तुझी सवय झाली आहे असं अद्वैत म्हणालेला असतो. पुन्हा कला विचारते, नक्की तू काय म्हणाला, आणि हेच ऐकण्यासाठी कलाचे कान हससलेले असतात आणि कलाला वाटतं की अद्वैत देखील म्हणेल पुन्हा एकदा, परंतु तो त्याचे स्टेटमेंट चेंज करतो आणि तो म्हणतो की काही नाही, मी म्हणत होतो कामाबद्दल मी किती वर्कहोलिक वर्कहोलिक वगैरे आहे. कला म्हणते हा घ्या, झाला, पृथ्वी गोल असते हे सिद्ध झालं चांदेकर साहेब, तुम्हीच आता ते सिद्ध केलं. आणि मला म्हणजे जेव्हा गोष्टी स्वतःवरती येतात तेव्हा कशा चेंज करायच्या ना हे तुझ्याकडून शिकून घ्यावं असं ती त्याला म्हणते. आणि तुला मीच दिसली का रे असं तो म्हणतो. तूच दिसली का म्हणजे मी तुला किती स्पेशल ट्रीटमेंट दिली आहे असं तो म्हणतो. ती म्हणते का दिली, मी एक नॉर्मल एम्प्लॉई आहे ना, बाकीच्या एम्प्लॉईला असंच कॉपी घेऊन जाता का तुम्ही प्रत्येकाच्या डेस्कसमोर. त्यानंतर तो म्हणतो नाही, ती म्हणते, मलाच का स्पेशल ट्रीटमेंट चांदेकर साहेब, मी एक नॉर्मल एम्प्लॉय आहे, आम्ही गरीब गरीब एम्प्लॉय आहोत. तो म्हणतो, तू ऑर्डिनरी नाही आहे, सर्वसामान्य नाही आहे, तू एक स्पेशल आहेस, कारण the great अद्वैत चांदेकर स्वतः तुला कॉफी देत आहे, तुझी काळजी करत आहे, म्हणजे बघ, असं तो तिला म्हणत असतो. ती म्हणते, नाही, मी देखील एक नॉर्मली ऑर्डिनरीच एम्प्लॉय आहे, तुम्ही बघा कुठे आणि आम्ही कुठे, तर मला माझं काम करू दे, असं तो म्हणतो. ती म्हणत असते. अद्वैत म्हणतो, हो मी तुला तेच म्हणले, आतमध्ये चल आणि तू तुझं काम कर. त्यानंतर कला म्हणत असते, नको, डोक्याला डोकं लागणार नाही. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, हो डोक्याला डोकं लागल्यानंतरच माझी बुद्धी तुझ्यात ट्रान्सफर होईल आणि तुला थोडीशी बुद्धी येईल, असा जोक त्याने तिथे क्रिएट केलेला असतो. आणि कला म्हणते, हो अच्छा असं आहे का, तरी मला नको, मला नाही यायचं, मी इथे बसून माझं काम करणार आहे, असं कला अद्वैतला म्हणत असते. आणि अद्वैत म्हणतो, माझं टॅलेंट अगं तुझ्यामध्ये येईल, चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये राहा, आतमध्ये बसून डिझाईन केलं तर मी तुला काही छान छान गोष्टी सजेस्ट करू शकतो, असं तो तिला कन्व्हिन्स करत असतो. कला म्हणते, नाही, आज माझ्या सरांनी मला खूप काम दिलेलं आहे, मी इथे डेस्कवरती बसूनच माझं काम कंप्लीट करणार आहे. अद्वैत मनात विचार करतो, किती अति आगाऊ आहे ही, हट्टी म्हणजे हट्टी आहे, ही येणारच नाही. आणि तो तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला येत नसते. कला म्हणत असते, मी इथे बसून माझं सर्व काम कंप्लीट करणार आहे, मी येणार नाही. अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे. त्यानंतर अद्वैत तिथून रागाने निघून गेलेला असतो आणि कलाही म्हणत असते, कसा आहे हा, किती इगो अक्षरशः ठासून ठासून भरलेला आहे याच्यामध्ये. तर असं या दोघांमध्ये झालेलं डिस्कशन आपल्याला पाहायला भेटलं. आणि अद्वैत देखील आता कलाला केबिनमध्ये बोलवण्यासाठी वेगळा प्रयत्न करणार आहे. तो म्हणतो, आता मी देखील कोण आहे ते बघ, तुला लवकरच कळेल, असं तो मनातल्या मनात हसत तिथून निघून गेलेला असतो. आणि कला देखील मनात म्हणत असते की किती इगो याच्यामध्ये ठासून ठासून भरलेला आहे, कसा आहे हा मला समजतच नाही आहे, असं ती रागाने म्हणत असते.